नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देणे राज्य शासनाने सुरू केलं आहे आणि या संदर्भात काल दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एक GR निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजारपर्यंतची रक्कम प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी जमा होणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या ठिकाणी सविस्तर माहिती पहा. सन दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा एकोणीस आणि दोन हजार एकोणीस वीस या वर्षात ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेऊन कमीत कमी दोन वेळा आपल्या पीक कर्जाची परतफेड केली होती अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीने पन्नास हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर अनुदान दिले जात आहे. तर यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पन्नास हजार प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना लवकरच पन्नास हजार रुपयांपर्यंतची प्रोत्साहनपर रक्कम दिली जाणार आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यात या प्रोत्साहन अनुदानाचे वाटप झाले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.